नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेचा वचननामा जाहीर केला आहे. मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेचा वचननामा जाहीर केला आहे. संयुक्त पत्रकार परिषद शिवसेना भवन येथे घेऊन वीस वर्षांनी प्रथमच राजसाहेब ठाकरे हे शिवसेना भवनमध्ये दाखल होऊन पत्रकार परिषदेमधून मराठी माणसाच्या हितासाठी वचननाम्यामध्ये घोषणा करण्यात आली आहे. वचन पूर्तता करण्याची घोषणा त्यांनी केली आहे आणि खऱ्या अर्थानं ह्यातून मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू यांनी प्रयत्न केले आहेत. मुंबईमध्ये मराठी माणसाला, महाराष्ट्रातील मराठी माणसाला एक लाख मराठी बांधवांना घरं बांधून देणार आणि कमी किमतीमध्ये मराठी बांधवांना ह्या मुंबईमध्ये घरं उपलब्ध करून देण्याचा हा त्यांनी ठाकरे बंधू यांनी विडा उचलला आहे. एक लाख घरं बांधून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी टक्का वाढू शकतो, हा एक त्याचा धोरण असू शकतो आणि त्यातून ही मराठी टिकण्याचा एक धोरण, मराठी माणूस मुंबईमध्ये टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, हा विचार त्यांनी अंमलात आणला आहे. आणि ज्या घर स स्वयंपाकी काम करतात, घर काम करतात, अशा महिलांना देखील त्यांनी पंधराशे रुपये पर महिन्याला पेन्शन देण्याचा त्यांनी वचननाम्यामध्ये जाहीर केला आहे. आणि गिरणी कामगारांना घरं देण्याचा त्यांनी हा एक विचार केला आहे वचननाम्यामध्ये. आणि डबेवाले, मुंबईचे डबेवाले, ऑफिसला चाकरमान्यांना जॉबमध्ये ऑफिसमध्ये डबे पोचवणारे आमचे डबेवाले बांधव यांच्यासाठी इलेक्ट्रिक बाईक उपलब्ध करण्याचा त्यांनी वचननाम्यामध्ये दिला आहे. या महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी, म मुंबईमध्ये मराठी बांधवांच्या हितासाठी पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी दोघांनी मिळून मराठी माणसाला न्याय देण्याचा ह्या मुंबईमध्ये प्रयत्न केला आहे. आपण आता मराठी माणसानं एकजूट होऊन आपल्या मुंबईसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मातीसाठी आपण घट्ट होऊन ही निवडणूक लढवली पाहिजे आणि इथे मराठी डंका वाजला पाहिजे महाराष्ट्राचा आणि मुंबईचा. एकशे सात बलिदान हुतात्मे झाले आहेत, त्यांना ही खरी श्रद्धांजली निवडणूक ठरणार आहे. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देखील ही निवडणूक श्रद्धांजली निवडणूक म्हणून आपण सर्वांनी मतदान मराठी माणसाच्या बाजूने केलं पाहिजे आणि आपली मुंबई, आपला महाराष्ट्र, आपला मराठी बाणा हा टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. यासाठी आपण मराठी माणसानं आपल्या मातीसाठी घट्ट राहिलं पाहिजे, चिकटून घट्ट राहिलं पाहिजे आणि आपली माती ही टिकवली पाहिजे, वाढवली पाहिजे.
यासाठी आपण ठाकरे बंधू आता एकत्र आलेत. आता आपण एकत्र येण्याची काळाची गरज आहे. सर्व मराठी बांधवांनी मराठी बांधवांनी सर्वांनी एकत्र येण्याची काळाची गरज आहे. आपली मुंबई महाराष्ट्र हा टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्व मराठी बांधवांनी ठाकरे परिवारासाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन या मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकवायचा. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.